हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अंड्यापासून छान असं काहीतरी पाहणार आहोत. आता आपल्या चॅनलवरती ऑलरेडी भरपूर अंड्याच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत आणि त्या तुम्हाला सगळ्यांना आवडल्या आहेत. ते पाहून खरंच खूप छान वाटलं, तर म्हटलं चला अजून एक अशी छानशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तर बघू शकता इथे मी 4 अंडी उकडून घेतलेली आहेत. लक्षात घ्या, कधी पण आपण अंडी उकडताना त्यामध्ये मीठ आवर्जून घालायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं, अंड्याचं जे वरचं कवच असतं ते अगदी सहज असं वेगळं होतं बघा, खूप व्यवस्थित ते कवच निघतं. त्यामुळे कधी पण आपण अंडी उकडायला टाकली की त्यामध्ये मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे अजून एक फायदा होतो की अंडं खाताना खूपच आळणी लागत नाही आणि मीठ घातल्यामुळे अंडी लवकरसुद्धा उकडली जातात. तर ही एक टीप आहे असं समजलात तरीसुद्धा चालेल. आणि अंडी उकडलेली कशी ओळखायची, तर अंड्याचं वरचं कवच जे आहे त्याला थोडासा तडा गेला, सगळ्याच अंड्यांना जायला पाहिजे असं नाही, एक दोन अंड्यांना जरी तसा तडा गेला तर समजून जायचं आपली अंडी उकडलेली आहेत. तर बघा इथे मी सगळीच अंडी अशी सोलून घेतलेली आहेत. आता आपल्याला ह्याला कट देऊन घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी व्हिडिओत जसं दाखवतीये त्या पद्धतीने कट द्या. जर तुम्हाला तसं नको असेल तर फक्त प्लसमध्ये किंवा फक्त एकच कट तसा दिलात तरी चालेल. तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने तुम्ही इथे कट देऊन घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा मी अंड्यांना आता कट देऊन घेते. तुम्ही म्हणाल तर अंड्यांचं नेमकं काय करणार आहे, तर हळूहळू तुम्ही पुढे बघाल आणि तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल याची मला 100% गॅरंटी आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, आपण कांदा घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आणि पुदिना समप्रमाणात घ्यायचा आहे. कांदा एकच घेतला आहे मी आणि खोबरंसुद्धा थोडं घेतलं आहे, कारण की मला कमी करायचं आहे हा पदार्थ, म्हणजे खूप जास्त क्वांटिटीमध्ये नाही करायचा आहे. थोडक्यात 2 माणसांना पुरेल इतपतच करणार आहे मी. आता कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे बघा. तेलामध्ये आपल्याला जे काही तुमच्याकडे खडे मसाले असतील ते सगळे घालायचे ते. तर इथे आता माझ्याकडे सध्या खडे मसाले जास्त नव्हते, त्यामुळे मग जे आहे ते घातले. त्यानंतरनं बघा मसाले घालून घ्यायचेत आपल्याला. तर सगळ्यात आधी हळद घालायची आहे, त्यानंतरनं लाल तिखट घालायचं आहे, त्यानंतर कांदा मसाला घालायचा आहे आपल्याला. आणि तुम्ही तिखट तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. आणि फटाक्यांचा थोडा आवाज येतोय त्यासाठी खरंच सॉरी. आता त्यानंतरनं मी बेडगी मिरची पावडर घातली आहे आणि गरम मसाला घातला आहे. इतकंच घालायचेत मसाले, खूप जास्त घालायची गरज नाही आहे. त्यानंतरनं आपण हे छान परतून घेऊया.
मला बऱ्याचदा कमेंट आल्या जुन्या व्हिडिओवरती, ताई व्हिडिओ का टाकत नाही आहे? तर हाच प्रॉब्लेम की फटाक्यांच्या आवाजामुळे मला एडिट करायला पॉसिबल होत नव्हतं. पण म्हटलं चला आता खूप गॅप करून चालणारसुद्धा नाही, तर त्या आवाजातच आपण एडिटिंगला सुरुवात करूया. तर ठीक आहे, बघा आता इथे मगाशी मी तुम्हाला दाखवलं ना कांदा खोबरं, ते भाजून घेतलेलं, त्यामध्ये अद्रक लसूण घातली होती आणि पुदिना कोथिंबीर ते सगळं वाटून घेतलं आहे आपण. आणि आता ते छान असं परतवून घ्यायचं आहे वाटण. आता वाटण बऱ्यापैकी परतलेलं आहे आपलं, त्यामध्ये दही ॲड करायचे आहे आपल्याला. पोहे खायचे 2 चमचे दही इतपत मी इथे दही घातलेले. तुम्ही यापूर्वी अंड्याची भाजी अशा पद्धतीने केली आहे का ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. आता बघा दही छान मिक्स झालं की ते 1 ते 2 मिनटं तरी कमीत कमी छान असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला तेलावर. मसाल्यांना छान तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला असा परतवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही अजिबातच तळाला मसाला लागत नाही आहे आणि मस्त तेल सुटले. खूप चमचमीत दिसतोय की नाही आत्ताच. ह्या मसाल्यामध्ये जर तुम्ही थोडंसं मीठ टाकून साईडला काढून ठेवलात ना तर चपातीसोबत अगदी सुंदर लागतो, कारण की यामध्ये दही आहे. एकदा तुम्ही नक्कीच असं ट्राय करून पहा. मी नेहमीच स्वतःसाठी थोडासा का होईना पण काढून ठेवत असते. तर ठीक आहे, असो आपण जी कट करून ठेवलेली अंडी होती ती आत्ताच घालून घ्यायची आहेत आपल्याला. म्हणजे मग हा जो मसाला आहे ना तो आतपर्यंत छान जातो आणि हलक्या हाताने हलवायची आहेत, नाहीतर मग अंडी तुटू शकतात, कारण की आपण त्याला भरपूर कट दिलेले आहेत त्यामुळे ती तुटू पण शकतात. पण भरपूर कट दिल्यामुळे ना मसाला किंवा आपली जी भाजी आहे ती आतपर्यंत जाते. आता हे छान 1 मिनिटभर मी तेलावरती छान असं परतवून घेतलं मसाल्यांसोबत ही अंडीसुद्धा. आणि त्यानंतरनं वाटण वाटलं होतं ना त्याच भांड्यामधनं पाणी घातलेलं आहे यामध्ये. तर आता तुम्हाला किती भाजी करायची आहे त्या हिशोबाने तुम्हाला पाणी घालायचं आहे बघा. तर त्यानंतर बघा पाणी घालून झालं आहे माझं. मला मी म्हटल्याप्रमाणे 2 माणसांपुरतीच भाजी करायची होती. तर आता पाणी घालून घेतलं, त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालून घेतले. मीठ छान पुन्हा हलवून घेऊया, एकसारखं करून घेऊया आणि यावरती झाकण ठेवून देऊया. आता झाकण किती वेळ ठेवायचं ते सुद्धा सांगते मी तुम्हाला. बघा भाजीला उकळी येईपर्यंत आपल्याला फक्त झाकण ठेवायचं आहे. भाजीला छान अशी उकळी आली की झाकण काढून घ्यायचं आहे. अंडी ऑलरेडी शिजलेली असतात, पण तरीसुद्धा ती 3 ते 4 मिनटं, कमीत कमी 3 ते 4 मिनटं भाजीसोबत उकळून घेणं खूप गरजेचं असतं. म्हणजे मग भाजीमध्ये अंड्याचा फ्लेवर उतरतो आणि अंड्यामध्ये सुद्धा रसा छान असा मुरला जातो. त्यामुळे तुम्हाला खूप घाई असेल तरी 3-4 मिनटं तरी कमीत कमी ही भाजी छान अशी उकळून घ्या. पण लक्षात घ्या, गॅस मोठा ठेवू नका, बारीक गॅसवरच आपल्याला ही भाजी छान अशी उकळून घ्यायची. वरतून कोथिंबीर टाका. आपली भाजी झालेली आहे. माझी अंड्याची ही झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. उद्या पुन्हा भेटूया. बाय. तोपर्यंत thank you so much for watching.